ज्यांना वाचनाचा छंद, gavshivar कथायन वाढवी त्यांचा आनंद. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
श्रोते हो, नमस्कार. आता ऐकूया लेखक यशवंत मेहता यांची मूळ गुजराती कथा विद्या उजळली. या कथेचा मराठी अनुवाद केला आहे उषाबेन शेठ यांनी. ऐकूया तर मग विद्या उजळली. नदीच्या तटावर अत्री ऋषींचा आश्रम होता. त्या आश्रमात अनेक शिष्य विद्या शिकायला येत असत. त्यांचं शिक्षण संपलं की ते गुरूंचे आशीर्वाद घेऊन घरी जायचे. एकदा ऋषींच्या तीन शिष्यांचं शिक्षण पूर्ण झालं. त्या तिन्ही शिष्यांनी स्वतःच्या घरी जाण्याची तयारी केली. घरी जाण्यापूर्वी ते गुरूंचे आशीर्वाद घ्यायला गेले. गुरूंच्या पाया पडून ते म्हणाले, गुरुदेव, आम्हाला आशीर्वाद द्या, आम्हाला घरी जाण्याची परवानगी द्या. गुरूंनी त्यांना आशीर्वाद दिला आणि म्हणाले, तुम्ही उद्या घरी जा. आपण दिलेली विद्या शिष्य नीट शिकले आहेत की नाहीत हे जाणून घेण्यासाठी गुरूंनी त्यांची परीक्षा घेण्याचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी गुरुजी सकाळी लवकर उठले आणि थोडे काटे जमवून आश्रमाच्या फाटकाजवळील रस्त्यावर पसरून ठेवले. नंतर ते जवळपास लपून बसले. दुसऱ्या दिवशी तिन्ही शिष्य आश्रमातून आपापल्या घरी जायला निघाले. पहिला शिष्य फाटकाजवळ गेला. त्यानं रस्त्यावर काटे पसरलेले पाहिले. तो उडी मारून काटे ओलांडून पुढे गेला. नंतर दुसरा शिष्य फाटकाजवळ गेला. त्यानं रस्त्यावर काटे पसरलेले पाहिले. त्यानं जवळचा एक मोठा दगड उचलून काट्यांवर ठेवला. मग तो त्या दगडावर पाय ठेवून पुढे गेला. तिसरा शिष्य फाटकाजवळ गेला. त्यानं रस्त्यावर दगड आणि काही काटे पाहिले. स्वतःचे सामान बाजूला ठेवून त्यानं दगड उचलला. पसरलेले काटे गोळा केले आणि कोणालाही लागू नयेत इतक्या लांब नेऊन दगड आणि काटे टाकून दिले. गुरुजी या तिन्ही शिष्यांचं वागणं पाहत होते. त्यांनी बाहेर येऊन पहिल्या दोन शिष्यांना परत येण्यास सांगितलं आणि म्हणाले, तुमचे शिक्षण अजूनही अपुरे आहे, तेव्हा तुम्ही घरी न जाता आश्रमातच थांबा. तिसऱ्या शिष्याला मिठी मारत गुरुजी म्हणाले, तू एकट्यानंच मी दिलेली विद्या उजळ केली आहेस. माझा उपदेश फक्त तूच आचरणात आणला आहेस. प्रत्येक माणसानं फक्त स्वतःच्या हिताकडं न पाहता दुसऱ्याचं सुद्धा हित पाहिलं पाहिजे. तुला माझे आशीर्वाद आहेत. आयुष्यात तू नक्कीच यशस्वी होशील.